आपण नक्कीच काहीतरी मागच्या जन्मी पुण्य केलेत, या जन्मी आपण स्वामींचे भक्त आहोत खरंच.
हा, अजून येते गाडी
स्वामी समर्थ, तुमचीच कृपा पाहिजे. त्या क्षणी वाटलं की स्वामी आज इथे आहेत.
मी पण इथे समाधीला आल्यावर, इकडे अक्कलकोटला आल्यावरती इकडे समाधीचं दर्शन घ्यायला नक्की या तुम्ही.
अक्कलकोट खूपच सुधारलं आहे. रस्ते, सुविधा, दर्शन व्यवस्था सगळं पूर्वीपेक्षा खूपच नीट आणि आधुनिक पद्धतीने केलं गेलं आहे.
The root, the root, the root.
एसीचं.
अगं, एवढी नाही गार वाटत.
ऑफ करू? नॉर्मल आहे, एवढं वाटत नाही
सगळे परत परत सर्व रेडी झाले.
जवळ आहे का स्टेशन ते? ते आपण सोलापूरला उतरलो नाही का, दिसले नाही का स्टेशन?
काय बस स्टँड वरून?
नाही नाही, हे तुळजापूर.
बस स्टँड तुळजापूरहून सोलापूर एक तासावर, पाऊण तासावर आहे.
फक्त एवढंच की आपली 8ची गाडी आहे, आपण बरोबर तिथे 6ला तरी टच झालं पाहिजे. 6ला, 6:30ला.
6ला नाही एवढं, ती गाडी केव्हा केव्हा लेट पण असते, आपल्या गाडी बघून निघावं लागेल.
हा, लेट असते का? मग देवाच्या कृपेने लेट येऊ दे.
आणि ती पोचणार कितीला?
सकाळी 4ला.
4ला पोचणार कामाला.
मग तू कशी जाणार ट्रेन?
सो परत आता रेडी झालो आहेत. आता परत इकडचे थोडंसं जवळपास जे काय
आपल्याला
आपल्याला उद्या
ठिकाण आहेत ते बघतो अक्कलकोटचे.
जवळ झाले, जायला आपल्या बस स्टँडवरून यायला.
आणि फक्त 2 तास झोपलो आणि उठलो लगेच, कारण पटापट एवढे सगळे
सीएसटी वरून जावं लागेल.
आपल्याला सामान उतरायला मिळेल का?
प्लेसेस परत बघायचे आहेत. आणि एक संध्याकाळची आरती असते स्वामींची, ती आरती आम्ही अटेंड करणार आहोत, कारण सकाळची काकड आरती तर आम्हाला मिळणार नाही आहे, कारण आम्हाला तुळजापूर आणि गाणगापूरला जायचं होतं सकाळी 3 वाजता.
जसं आलो तसंच जाऊया. कुर्ला, कुर्ल्याला असतं.
सो आम्ही ट्राय करू की आजची ॲटलिस्ट संध्याकाळची तरी आम्हाला आरती भेटेल.
म्हणजे कुर्ला आतमध्ये आहे, तुळजापूर आतमध्ये लोक आतमध्ये.
ठीक आहे, मग तसं आम्ही निघू. आणि मग इकडे नाही येणार आम्ही रिटर्न, आम्ही मग तिकडेच तुळजापूरला दुसरी रूम बुक केली आहे, मग तिकडे आम्ही स्टे करू असं आहे.
त्यापेक्षा कल्याणला उतरलो ना, त्या पण चेंज केलं ना तर लोकल पहिले लोकल सीएसटी पकडायची पहिले.
अय्या, पण समजा संध्याकाळी
आणि उद्या परत संध्याकाळी 8ची, रात्री 8ची आमची ट्रेनसुद्धा आहे. सो बघूया आता कसं काय होतं आहे ते.
4ला, 4ला पण गर्दी असते, नाही 4ला गर्दी असते, 7ला भले गर्दी असते, पण 4ला गर्दी असते.
बट खूप छान वाटतं आहे खरंच. तुम्ही या एकदा तरी अक्कलकोटला व्हिजिट करा. म्हणजे स्वामींना बघून ना असं वाटतं की आहेत आपल्या पाठीशी कोणीतरी आहेत.
अरे तेच मला पण आपल्याला विरारला 7च्या आधी किती लाईन आहे माहिती, लोक चढतात कशी.
त्यांना तुम्ही तुमचे दुःख सांगा, तुमचे दुःख जे काय प्रॉब्लेम असेल ते शेअर करा.
आणि सामान घेऊन
स्वामी नक्की तुमच्या मदतीला धावून येतील. आणि हा एक्सपिरियन्स तिकडे आलेला सगळ्यांना आला आहे, मलासुद्धा आला आहे म्हणून.
पटकन उतरतात.
कुर्ला वसई कोपरला.
आणि स्वामी आपले भक्त स्वतः जे चूज करतात.
हा 7ची आहे ना ती कोपर.
आपण नक्कीच काहीतरी मागच्या जन्मी पुण्य
हा, अजून येते गाडी अजून जाऊ.
कुठे येते? विरारला येते.
केलेत, या जन्मी आपण स्वामींचे भक्त आहोत खरंच.
डोंबिवलीला एक येते ना?
हा, येते डोंबिवलीला.
अरे पण ती लोक कशी चढतात पटकन.
असं कधी उलट सुलट होतं ग, आहे गाड्या पण सामान बिमान उलट सुलट होतं.
याला मी काय बोलते ते समजत नाही, पण नंतर समजेल पुढे.
तुझं ओला
श्री स्वामी समर्थ. सो आता आम्ही इकडनं निघतो आहे. इकडचे जवळपासचे जेवढे पण म्हणजे बघण्यासारखे आहेत प्लेसेस, गार्डन वगैरे, सो जवळपास आम्ही इकडेच फिरतो आहे.
अर्धा
त्याच्यानंतर संध्याकाळी स्वामींची आरती आहे, सो ती आरतीसुद्धा आम्ही अटेंड करणार आहे, कारण उद्या सकाळी आम्हाला ॲक्च्युली काकड आरती अटेंड करायची होती, बट उद्या सकाळी आम्हाला जायचं आहे.
त्याच्या आधी पोहोचतोय का आपण? आपण 6च्या आधी मुंबईला पोहोचतो. लॉन्च करायच्या आधी.
सो मग खूप घाईघाई होईल, नाही भेटणार. तुळजापूर करायचं आहे, गाणगापूर करायचं आहे. सो म्हणून यासाठी आजची आरती आम्ही स्वामींची अटेंड करणार आहे आणि जवळपासचे प्लेसेस बघणार आहे. खरंच खूप छान वाटलं इकडे अक्कलकोटला येऊन. तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत एकदा नक्की अक्कलकोटला व्हिजिट करा.
तुला हवं का ॲपल?
दर्शन घ्या स्वामींचं. स्वामी तुमचे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत, दुःख आहेत, सर्व सॉल्व्ह करतील. आणि इकडे प्रत्येकजण जो पण येतो ना, त्यांना स्वामींचा अनुभव आला आहे म्हणून तो येतो. आणि स्वामी आहेत आपल्या पाठीशी आणि स्वामी सर्व नीट करतात ॲट the end. आणि मलासुद्धा या गोष्टीचा खूप अनुभव आला आणि मी स्वामींना खूप मानते. सो तुम्ही पण नक्की एकदा इकडे आल्यावरती तुम्हाला ना असं वाटेल की आपण स्वामींनी इथे पाऊल ठेवलेलं, स्वामींची प्रचिती येईल तुम्हाला, स्वामींचा प्रेझेन्स जाणवेल. सो असं फील होते इकडे आल्यावरती. तर नक्की या तुम्हीसुद्धा. खूप इथे राहण्यासाठी सुद्धा खूप छान सोय केल्या आहेत आणि भोजनाची वगैरे सुद्धा सोय आहे. तुम्ही तिकडे महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेऊ शकतात.
नंबर लाईन लावावं लागते का?
हा गर्दी असते ती गोष्ट वेगळी, खूप गर्दी असते, खूप लांबून खूप, कारण लांबून लांबून लोक येतात त्यामुळे खूप गर्दी असते. सो इथे हॉटेल्स वगैरे पण आहेत, खूप सारे सोयीसुविधा आहेत, तो तुम्ही इकडे येऊन राहू शकतात आणि इकडचे जेवढे पण जवळपासचे प्लेसेस आहेत ते व्हिजिट करू शकतात. सो आता आम्ही निघतो कारण आम्हाला निघायचं आहे आणि वेळ खूप कमी आहे ॲक्च्युली आणि खूप घाईघाई होते, पण करावं लागेल सर्व कमी वेळात कारण उद्या परत निघायचं सुद्धा आहे. सो म्हणून सो या स्टे ट्यून, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा गाईज. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, आजचा माझा प्रवास खूप खास आहे, कारण आज आम्ही चाललो आहोत अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपली समाधी घेतली आहे त्या ठिकाणी. स्वामी समर्थ हे दत्तात्रयाचेच अवतार मानले जातात आणि अक्कलकोट हे ठिकाण म्हणजे भक्तांसाठी श्रद्धेचे आणि भक्तीचे केंद्र. जसजसं मी अक्कलकोट शहरात शिरत होते तसं तसं मन अधिक शांत आणि हलकं वाटू लागलं. जणू काही एका पवित्र जागेच्या जवळ जात आहे असं वाटत होतं. आम्ही ज्या निवासस्थानी थांबलेलो त्या निवासस्थानापासून समाधी हे फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती होतं. तसेच स्वामी समर्थांच्या मठाच्या बाहेर सुद्धा ऑटो अवेलेबल असतात समाधीपर्यंत नेण्यासाठी, तर तुम्ही ऑटोने सुद्धा जाऊ शकता. समाधी मंदिराच्या बाहेर पाय ठेवताच माझ्या मनात खूप भावना जाग्या झाल्या. भक्तांची गर्दी होती पण कुठेही गोंधळ नव्हता. सगळं खूप अगदी शांत, भक्त आपापल्या जगात आणि स्वामींच्या ध्यानात मग्न होते. मी मंदिरात प्रवेश केला. तिथे समोर स्वामी समर्थांची सुंदर प्रतिमा होती. दिव्य तेजाने चमकत होती. माझं मन अगदी हलकं झालं. जणू सगळ्या चिंता, सगळं दुःख, सगळे प्रश्न इथे येऊन विरघळले. मी डोळे मिटले आणि फक्त एकच गोष्ट मनात होती, स्वामी समर्थ तुमचीच कृपा पाहिजे. त्या क्षणी वाटलं की स्वामी आज इथे आहेत, आपण त्यांच्याशी बोलू शकतो, आपल्या मनातलं सर्व काही सांगू शकतो.
इथून आम्ही गेलो श्री चोळप्पा स्वामींच्या वाड्यात, म्हणजेच त्यांचं वास्तव्य असलेलं पावनस्थान. श्री चोळप्पा स्वामी हे स्वामी समर्थ महाराजांचे अत्यंत निकटचे शिष्य होते. स्वामी महाराजांनी त्यांच्यावरती अपार कृपा केली होती आणि म्हणूनच त्यांच्या वाड्याला देखील एक वेगळेच महत्त्व आहे. या वाड्यात पाऊल टाकल्यावरती लगेच एक शांतीची समाधानी भावना मनात उमटते. आजूबाजूचं वातावरण खूपच पवित्र वाटतं. साधी रचना असली तरी इथलं चैतन्य अगदी खास आहे. येथील भिंती, दरवाजे, जागा सगळीकडे जणू अजूनही चोळप्पा स्वामींची उपस्थिती जाणवते. लोक सांगतात की स्वामी समर्थ महाराजांनी चोळप्पा स्वामींना अनेक वेळा शिकवण दिली, मार्गदर्शन केलं आणि ते सर्व भक्तांसाठी उघडं ठेवलं. त्यांनी भक्ती, नम्रता आणि सेवा हाच खरा धर्म मानला. स्वामींचं वास्तव्य असलेला वाडा, ज्याला स्वामी निवास देखील म्हणतात, तो वाडा अत्यंत साधा, पवित्र आणि चैतन्यपूर्ण आहे. इथे अजूनही त्यांच्या वस्त्रांचे, पूजा साहित्यांचे आणि ध्यानासाठी वापरले जाणारे काही साहित्यांचे दर्शन होऊ शकते. भक्त इथे शांततेत बसून ध्यान करतात. म्हणूनच हे स्थान स्वामी समर्थ दर्शनाबरोबरच एक आध्यात्मिक धाम सुद्धा मानलं जातं. तुम्ही कधी अक्कलकोटला आलात तर फक्त समाधी नव्हे तर चोळप्पा स्वामींच्या वाड्यालाही नक्की भेट द्या. इथला अनुभव शब्दात मावणारा नाही. जय श्री स्वामी समर्थ आणि नम्र वंदन चोळप्पा स्वामींना.
तर आता तुम्ही जे हे माझ्या मागे बघताय हे चोळप्पांचं घर आहे, श्री चोळप्पांचं घर, जिथे स्वामी समर्थ महाराज हे राहत होते. आणि इकडे ना त्यांच्या पादुका वगैरे सर्व ठेवलं आहे. स्वामी पादुकांचं सुद्धा दर्शन घेतलं. स्वामी समर्थांचा मुकुट आहे, ते स्वामी समर्थांच्या ज्या वस्तू आहेत जे ते यूज करायच्या डेली लाईफमध्ये, ते त्यांच्या वस्तूसुद्धा इकडे सांभाळून ठेवण्यात आल्या आहे. सो तुम्ही इकडे आल्यावरती ना हे श्री स्वामी समर्थांचं समाधीचं मठ आहे. इकडे आल्यावरती तुम्ही त्यांच्या पादुकांचे सुद्धा दर्शन करू शकता. सो या इकडे ही समाधी आहे. इकडे स्वामी समर्थांनी समाधी घेतलेली या सर्व या जागेमध्ये. सो तुम्ही इकडे येऊ शकतात आणि इकडे त्यांच्या पादुकांचं सुद्धा दर्शन करू शकतात. खरंच असं वाटतं की काश त्या काळात असलो असतो आपण स्वामींची सेवा करायला. खूप छान झालं ना दर्शन मम्मी?
हो, खूप छान झालं.
खूप छान. तुम्ही पण इथे समाधीला आल्यावर, इकडे अक्कलकोटला आल्यावरती इकडे समाधीचं दर्शन घ्यायला नक्की या तुम्ही.
हा.
खूप छान वाटतं, खरंच खूप छान वाटतं.
अक्कलकोटमध्ये खूप काही बघण्यासारखे आहे, पण विशेष म्हणजे इथे नव्याने तयार केलेली छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी मूर्ती. ही मूर्ती एकदम सुंदर आहे आणि त्या मूर्तीच्या समोरच एक गार्डन सुद्धा अगदी छान सजवलं आहे. हिरवळ फुलं, फवारे आणि बसायला शांत जागा, अगदी मन प्रसन्न होईल असं वातावरण आहे. सध्या अक्कलकोट खूपच सुधारलं आहे. रस्ते, सुविधा, दर्शन व्यवस्था सगळं पूर्वीपेक्षा खूपच नीट आणि आधुनिक पद्धतीने केलं गेलं आहे. जर तुम्ही कधी अक्कलकोटला गेलात तर ही नवीन गार्डन आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी मूर्ती नक्की बघा.
इतकं सुसज्ज गार्डन मी अक्कलकोटमध्ये पहिल्यांदाच पाहिलं आणि खरंच सांगते, आता अक्कलकोट खूपच बदललं आहे. अक्कलकोट शहरात रस्त्याचं डांबरीकरण आणि स्ट्रीट लाईट्सची सुधारणा करण्यात आली आहे. तसेच स्वच्छता मोहिमेमुळे शहर अधिक स्वच्छ, सुगंधित व सुंदर झालं आहे. तसेच या ठिकाणी अनेक फोटो पॉईंट्स व बसण्याच्या जागा आणि स्वच्छ सुविधा तयार करण्यात आल्या आहेत. तसेच भाविकांच्या सोयीसाठी नवीन लॉजिंग, धर्मशाळा आणि हॉटेलसुद्धा उभारण्यात आले आहे. स्थानिक लोकांनीही घरगुती जेवण, प्रसाद व भाड्या गाड्यांची सेवा सुरू केली आहे, ज्यामुळे स्थानिक रोजगार वाढला आहे. पार्किंग व्यवस्था ही पूर्वीपेक्षा अधिक सुसज्ज आणि शिस्तबद्ध झाली आहे.